नाही हो, एकवीस साडे एकवीस म्हणाले, तुम्ही एकवीस म्हणाले का? हे म्हणले नाही.
मित्रांनो, म्हैस सुटलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी वसमतच्या व्यापाऱ्याचा मित्रांनो म्हैसी सौदा चालू आहे. तर लाईव्ह तुम्हाला मी सौदा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, आता मी तुम्हाला सौदा कसा होतो तुम्हाला लाईव्ह तुम्हाला दाखव दाखवत आहे. अं, म्हैशीचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता घर बसले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या फेसबुक पेजवर. आडल्याची क्वालिटी पाहू शकता म्हैशी मित्रांनो, कास पाहू शकता, एक नंबर टॉप क्वालिटी मित्रांनो म्हैस आहे.
ऊपर ऊपर खींच बाहर को ती वगार दिया.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे त्यांच्यापाशी. आज लाईव्ह तुम्हाला सौदा दाखवत आहे मी.
सात है थोडे काय दादा, असली जंगलची म्हशी आहे, इकत तिकट म्हशी नाही आहे.
क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, दोन म्हशी सोडल्या आहेत पाहण्यासाठी. पाहूया सौदा होते का नाही. प्युअर रिंगमुरा आहे मित्रांनो.
फुगणारे ना हो दादा, तुम्हाला किडीक तुम्हाला बोलायला करत नाही किंवा इडीवर फुगणारे एक नाही सोडत ठीक आहे.
मग काय चालेल काका?
वगार वगार असं पैसे जाईल मात्र माल आहे.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता दोन म्हशी सोडून पाह पाहत आहेत, पाहणं चालू आहे. लाईव्ह सौदा तुम्हाला दाखवत आहे मी. होईन का सौदा तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. वसमत तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आहे. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. त्या ठिकाणी पण सोडून पाहत आहेत आणि या ठिकाणी पण पाणी चालू आहे. मित्रांनो, ही पाहू या ठिकाणी पाहू शकता जाफर वगैरेची मित्रांनो सौदा चालू आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. यांच्यापाशी आज खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. तर लाईव्ह तुम्हाला मी सौदा दाखवत आहे. कसा सौदा असतो तो तुम्हाला लाईव्ह तुम्हाला बघायला भेटणार आहे आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. आडाची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, चार सड अलग अलग आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. लाईव्ह सौदा चालू आहे.
साहेब द्यायची म्हणून तुम्हाला किंमत म्हणून एक दहा
बोला गडी काय लावायचं भाऊ दहाची नाही आपली ह्याला पहिलेच बोललो पहिले शब्द तुम्हाला काय बोललो, दहाची आपली पंचवीसला ते सांगायचे किती, चाळीस सांगायचे, काय सांगायचे, पंचवीसला घ्यायचे.
द्याच बोला.
बरं आहे आता.
तुम्ही मला असं मोल लावून समजा पाहिले तुम्ही.
परभणी फिरले ना तुम्ही, पाहिलं ना परभणी काय होतं.
हा मग
दादा परभणी फिरली दादा, परभणी कशी आहे?
समजा टाईट आहे ना, समजा चौपट मालच नाही भेटेल ना.
परभणी बा कुठं म्हैस केवढी?
काय माल कोणता आहे?
हा माल कोणता आहे?
गाडीची म्हैस आहे ना, ही म्हैस कुठाली म्हैस आहे, गाडीची म्हैस आहे की.
हा
माल बारीक आहे ना.
मी एकदाच बोलतो ना,
नाही मला असं मोल लावून घ्या, मला तर हजार दोन हजार देऊन टाका.
मोल लावूनच म्हैसड मोल ऐकावं लागतं शब्द.
बोला ना. नाही मला पोटली पट्टी पोटा हजार दोन पोटली
बोला की तुम्ही, बोला की.
असं आहे का असं?
नाही होत दहाला.
एकदाला मागितली हो.
एक लाख दहा हजार मित्रांनो ही म्हैस मागली हीच ना?
पट्टी ऐका.
ही म्हैस मित्रांनो एक लाख दहा हजार मागली आहे, जाफर वगैरे आहे.
वीसला नाही होतो.
पंचवीस म्हणाले.
एक लाख पंचवीस हजार म्हणायचे मित्रांनो.
चाळीस तिला किंमत मला चाळीस म्हणलो होतो, हे मला द्यायची कशी पंचवीसला द्यायची.
एक चाळीस किंमत करू ते म्हणले फायनल सांगा म्हणले मला. इथे का दलाल बकाल आहे का हो? हे म्हणले डायरेक्ट म्हणले.
म्हणले हो तुम्ही, आम्ही काय नाही म्हणालो का हो?
मला मोल लावून घ्या,
तुम्ही सांगितले सांगायला.
म्हैस केवढी आहे? गाडीची म्हैस आहे ना दादा, म्हैस
तिशे लागण्यास नेले तर सावकार
तुमचा माल आहे, तुम्हाला म्हणत नाही
चांगली आहे ना.
सावकार बोलतोस तू, मागे लागणे घेत नाही तुम्ही, मला माहिती आहे.
तुम्हाला वाटतंय पण म्हसड आहे केवढी केवढी
म्हैस लहान तुमच्या जवळच घेतली आणि म्हैस दाम संबंध पाहिजे ना ते सांगायचे हो.
नाही घेत नाही घेत तुम्ही चादर बघा घ्यायला ना माझा साहेब.
खाणारच म्हणालो, मसळ
नाही नाही दहाला वीस ला घ्यायला नाही साहेब आम्हाला.
करत नाही हो.
हजार दोन हजार पंचवीस ला द्यायची मामा सांगायची.
एवढ्याला घ्या तुमच्या मनावर सांगा की असं एकच शब्द नसते हो.
मामा ऐका का
सांगायला चाळीस
सांगायला चाळीस आपण आम्हाला हजार दोन हजार साहेब हजार दोन हजार माल कोणता आहे ना, मालीवर माल पाहना.
चाळीस सांगायला, पस्तीस सांगायला, बत्तीस हे काय म्हणलं पंचवीस द्यायची आम्हाला माहिती नगदी पैसे घ्यायचे.
माल चांगला आहे ना, क्वालिटी खराब थोडीच आहे.
पोरी दिलेलं आहे.
एक लाख दहा हजारला मित्रांनो मागणी झालेली आहे म्हशीची.
ऑफ सीझन मध्ये मग शिकल्या की अशी वीस ला पंचवीस ला ऑफ सीझन नाही.
एक लाख दहा हजारला मित्रांनो मागणी झालेली आहे. एक लाख पंचवीस हजार म्हणत आहेत.
नाही ना, थेंबाची गॅरंटी नाही,
खाऊ घाला दूध काढा म्हणायचं.
थेंबाची गॅरंटी नाही, थेंबाची.
बारीक आहे.
सोनं हो साहेब, तुम्हाला सांगितलं करत नाही. सोनं
चार दुपटे खायची म्हैस आहे साहेब, जवान आहे खाली काय सडपाडो दूध देणारी म्हैस आहे.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायची आणि एक लाख दहा हजारला मागणी झालेली आहे. सौदा होईल मित्रांनो, जवळ आलेला आहे.
बहुत पुराना गिरेक है पुण्य मामा, जब से जिंदा था जब से गिरेक है अपना.
मला असं मोल लावून घ्या.
हा ते फिराले ना तुम्ही, मला माहिती ना भाई, असं फिराले ना तुम्ही, एवढा चिकट माणूस.
बोला तुम्हीच बोला.
द्याच बोला. नाही माणूस सावकार आहे हो.
मित्रांनो ह्या म्हशी सौदा चालू आहे. एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला आणि एक लाख दहा हजारला मित्रांनो मागणी झालेली आहे. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. म्हैस खूप चांगल्या क्वालिटीमध्ये जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता. सड मित्रांनो चारला चार अलग आहेत. जवानीमध्ये वगैरे मित्रांनो.
ऐकायला काय
मित्रांनो दुसऱ्या वितरण वगैरे आहे. आणि दुधाची गॅरंटी कायची?
आणि तुम्ही चार दिवस
म्हणजे पाच सहा लिटर दोन टायमाचा, सहा लिटरचं जवळपास दूध दिलेलं आहे मित्रांनो दोन टायमाचं.
तुम्ही एकच बी नाही.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. नवाट हा दोन टायमाच दहा, दोन टायमाचे मित्रांनो दहा आहे. आणि क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. नवाट वगैरे आहे, दुसऱ्या वितान वगैरे आहे. एक लाख पंचवीस हजार म्हणून लागले. आता सौदा होईल मित्रांनो.
घरी आता मसल सोडताना पंधरा
बोला पैशाचा.
सारा खरा सौदा तुम्ही
पैशाचं बोला आधी.
अरे आधार
बाळा तुम्ही काय दहा बारा दिवस का नाही म्हणत?
दादा पुरला तरी इथं का लांब
समजे है तो एक हफ्ते सवलत, एक हफ्ते द्या.
कसं असतंय, पुढचा द्यायला माणूस
जर तुम्हाला हो म्हणलं आणि पुन्हा लोटलं जर मग तर तुम्ही काय म्हणता? मला सांगा ना.
खरणबाजी खाणे अरे खरणबाजी व्हॉट्सअप टाका, हे टाकायचे.
डबल बोलल्या म्हणता की नाही? करा सौद व्हॉट्सअप टाका, हे टाकायचे. दोन बाय पंधरा होत नाही, सतरा मला घ्यायला नाही. पंचवीस
एक लाख बारा हजार मागायला मित्रांनो.
नाही, पंधरा आपली नाही, पंधराशे आपली खरेदी.
एक लाख पंधरा हजार मित्रांनो मागेल ते.
कुठून द्या पंचवीसला द्यायची.
माग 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 मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सौदा होईल मित्रांनो. एक लाख पंधरा हजारला मागणी झालेली आहे म्हशीची. प्युअर जाफरमध्ये या दुसऱ्या विताना वगैरे आहे मित्रांनो. सौदा होईल. थोडं थोडं वर आलेलं आहे, त्याला मागव, थोडं मागव, त्याला मागव थोडं.
हो हो, अकाउंट नंबर देतो की.
सौदा होईल मित्रांनो आता. सॉरी, व्हिडिओ चालू होता. होईल मित्रांनो. एक लाख पंचवीस हजार त्यांनी म्हणले, काकांनी सांगली होती. आता एक लाख पंधरा हजाराला मागणी झालेली आहे. दहा हजार रुपये मित्रांनो सौदा थांबलेला आहे. सौदा होते का तुम्ही पाहू शकता लाईव्ह तुम्ही आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर आणि आकाश सूर्यवंशी या फेसबुक पेजवर मित्रांनो. लाईव्ह तुम्हाला मी सौदा दाखवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला कधी बाजारामध्ये आले तर कशी म्हैस खरेदी करायची ते तुम्हाला मी या- यामुळे तुम्हाला थोडं माहिती भेटेल, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत असतो.
सांगायचे चाळीस पंचेचाळीस सांगायचं मतलब आहे त्याला. आता नाही, आता जर नाही ऐकलं तर बघा. नाही झाली. तुम्ही ऐका मग, तुम्ही ऐका मग. बावीस बोला मग. नाही नाही, बावीस सब खोटे मग. त्यानं दिली जबान तू ऐक की. ते तू बोललेस मला. तुम्ही काय करू नका. नाही नाही, काय नाही, तुम्ही घ्या फक्त. तुम्ही घ्या आता काय करा तुम्ही सुद्धा तुम्हीच का दुसरं खाऊ म्हणला. त्याच्यावर एक हजारचा फरक. नाही नाही, नाही. मी देतो हजार रुपये. नाही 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 मला घ्यायला नाही कुठून मला नाही घ्यायला.
हजार काढतो बरोबर.
घ्यायची का बावीसला तुम्हाला?
नाही नाही, हजार काढतो मी.
बावीसला घ्यायची का तुम्हाला?
हजार काढतो बरोबर.
बावीसला घ्यायची का? उन्नीस बरे, उन्नीस. हजारसाठी का मग? नाही नाही, वीस तुम्ही
एक लाख वीस ला.
एक वीस नाही. नाही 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 मग एक वीस असेल तर आणा ते दहा रुपये. आई एवढा हजारचा ऐकत नाही माणसाचं.
पैसे आम्हाला उराला काय आम्हाला
ठेवतो मग आणा दहा रुपये चला. आज एक हजारसाठी मान नाही का मग आई एवढं? बरं.
किती म्हणले तुम्ही?
हा एकोणीस म्हणले ते, मी बावीस म्हणलो. शेवटी बावीसला पहा असलं तर. हा असलं तुम्ही सुद्धा तुम्हीच का दुसरं खा म्हणलं का? एकोणीस नाही काय नाही, बावीसला घ्यायची का तुम्हाला?
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीवर खूप लोक थांबलेले आहेत सौदा पाहण्यासाठी.
होय, चला पाचशे वर घ्या, पाचशे चला.
नाही नाही, पाचशे तुम्ही काय नाही तुम्हाला घ्यायची पाहिजे.
करा, जाऊ द्या.
होईल मित्रांनो सौदा होईल.
काला मला भानगडी करायच्या त्याच्या.
नाही हो, एकवीस साडे एकवीस म्हणाले हे. तुम्ही एकवीस म्हणाले का? हे म्हणले नाही.
मित्रांनो म्हैस सुटलेली आहे या- एक लाख वीस हजाराला ना, एक लाख वीस हजारला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे. तर अं, या ठिकाणी एक कोण कोणी घेतली म्हैस?
या दादा.
तर नाव सांगा तुमचं.
बालाजी रामजी लडके मावटकर.
माळ माळवटेच्या ना?
हो, एक लाख वीस हजार आज म्हैस घेतली.
तर एक लाख वीस हजार म्हैस घेतलेली आहे आणि अं, दुसऱ्या वितानं जाफर म्हैस आहे मित्रांनो.
हो, जाफर म्हैस आहे. पाच लिटरची गॅरंटी.
आणि अं, नाव काय तुमचं? नाव काय म्हणले?
बालाजी लडकी. बालाजी लडकी.
तर अं, पाहू शकता मा माळवटा या गावचे आहेत, शेतकरी आहेत, यांच्यापाशी आलेले आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा हो.
त्र्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस शहाऐंशी.
हां. तर को- कोणा शेतकऱ्याला ह्या क्वालिटीमध्ये म्हशी पाहिजे भेटून जातील ना?
हा एक नंबर नंबर एक म्हशी भेटेल तुम्हाला.
मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे. तर आता सोड अं, हे फोडता का सड?
हो. इकडे इकडे.
सड या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, एक लाख वीस हजारला मित्रांनो म्हैस घेतलेली आहे. ही म्हैस आहे मित्रांनो प्युअर जाफरमध्ये दुसऱ्या विताना वगैरे आहे. टॉप क्वालिटीची मित्रांनो म्हैस आहे त्यांच्यापाशी. झाला सौदा तिचा एक लाख वीस हजार.
किती लिटर दूध देणार?
दहा लिटर. हा, सड फोडत आहे ते चिकनी खाते.
ठीक आहे.
क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. अं, दादाने म्हैस घेतलेली आहे त्यांच्यापासून, त्यांचा नंबर पण दिलेला आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. आज यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या मित्रांनो मोठ्या जातीच्या मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत. मित्रांनो लाईव्ह म्हशीचा सौदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. आजच तुम्हाला लाईव्ह तुम्हाला सौदे, म्हशी सौदे, बैलाचे सौदे संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल सदतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत मित्रांनो.